नमस्कार मित्रांनो, MH study अकॅडमीमध्ये आपले स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवीन पोलीस भरती प्रक्रियेबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. तर भरपूर मुलांनी मला याच्याबद्दल खूप सारे प्रश्न विचारलेत की नेमकी ही नवीन पोलीस भरती आहेत कधी होणार आहेत, तर याच्याबद्दल सविस्तर माहिती आम्हाला सांगा. काय मुलांचं म्हणणं आहे की 12,000 पदांसाठी भरती होणार आहेत, त्याच्याबद्दल काय माहिती आहेत, तर नेमकी 12,000 पदांची भरती होणार आहेत की 10,000 पदांची भरती होणार आहेत आणि महिलांसाठी 25,000 पदांची भरती होणार आहेत असं पण सुद्धा म्हणत आहेत. तर ही माहिती खरी आहेत की खोटी आहेत, तर याच्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघूयात की नेमकी नवीन पोलीस भरती प्रक्रिया कधी चालू होणार आहेत. आणि व्हिडिओ चालू करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा आणि लवकरात लवकर टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. तर चला व्हिडिओ स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, भरपूर जण म्हणतात की नवीन पोलीस भरती जे आहेत तर डिसेंबरमध्ये चालू होणार आहेत, तर याची माहिती खरी आहेत की खोटी आहेत? तर माझ्या माहितीनुसार तरी ही जे नवीन पोलीस भरती जी चालू होईल तर ते डिसेंबरमध्ये न चालू होता जानेवारीपर्यंत ही भरती प्रक्रिया आपली जाईल. तर का असं याच्यामागं कारण काय आहेत, तर तुम्हाला एक सांगतोय. तर जोपर्यंत आपली ही भरती संपत नाही तोपर्यंत दुसरी पोलीस भरती निघणार नाहीत. तर ही भरती अजून पूर्ण संपलेली नाहीत. आचारसंहितेमुळे जे भरतीमध्ये काही जिल्ह्यांचे ग्राउंड बाकी आहेत, जोपर्यंत त्या जिल्ह्यांचे ग्राउंड होत नाहीत, लेखी होत नाही, तोपर्यंत नवीन पोलीस भरती निघणार नाहीत. हो, फक्त इतके GR वगैरेबद्दल माहिती येऊ शकते समोर, पण अजून जानेवारी महिना आपला निघेल, नवीन पोलीस भरती जानेवारीपर्यंत येऊन जाईल. कारण की जोपर्यंत आपली मागलची पूर्ण भरती प्रक्रिया संपत नाही तोपर्यंत ही भरती निघणार नाही. आणि काय मुलांचं म्हणणं असेल की मग रिक्त जागेचा अहवाल मागला त्याच्याबद्दल काय माहिती आहे, तर रिक्त जागेचा अहवाल मागला आहे तर त्याच्याबद्दल तर माहिती बघणारच आहोत. मी तुम्हाला एक गोष्ट इथंच क्लिअर सांगतोय की ही भरती डिसेंबरमध्ये जे आहेत निघण्याचे चान्सेस कमी आहेत, कारण की डिसेंबरमध्ये जे राहिलेल्या सर्व गोष्टी जे आहेत ते पूर्ण होतील, त्याच्यानंतर जे त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये ही भरती निघू शकते. आणि 12,000 पदांची होणार आहेत की 10,000 पदांची भरती होणार आहेत त्याच्याबद्दल जर रिक्त जो अहवाल आला तर रिक्त जागेचा अहवाल म्हणजे आचारसंहिता लागण्यापूर्वी तर त्याच्यामध्ये आला होता अहवाल, पण त्याच्यामध्ये काही जिल्ह्यांची माहिती आपल्याला कळू शकलेली आहेत, म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत, तर पूर्ण जिल्ह्यांची आपल्याला माहिती कळलेली नाहीत. काही जिल्ह्यांचीच माहिती याच्यामध्ये कळाले. जेव्हा आपल्याला पूर्ण जिल्ह्यांची माहिती कळेल की नेमकी कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पदे रिक्त आहेत, तेव्हाच आपल्याला कळेल की नेमकी किती हजार पदांची भरती होणार आहेत. आणि काही मुलं म्हणत आहेत की 25,000, मुली म्हणत आहेत की 25,000ची महिलांची भरती बद्दल काय माहिती आहे, तर ते फक्त त्यांनी आश्वासन दिले, तर याच्याबद्दल अजून काहीच ठोस माहिती आलेली नाही आहे. जेव्हा त्याच्याबद्दल माहिती येईल तर महिलांना मी त्याच्याबद्दल नक्कीच कळवेल.